महाराष्ट्रभर लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. आचारसंहिता देखील अनेक ठिकाणी सुरू झाली आहे. या काळात आचारसंहितेचं कुठेही उल्लंघन होणार नाही याची पूर्णतः काळजी घेण्यात येते. पण शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या खताच्या बॅगवर अजूनही नरेंद्र मोदी यांचे फोटो लागलेत. या फोटोमुळे आचारसंहितेचं उल्लंघन नाही का आणि त्यांच्यावर केंद्रीय निवडणूक आयोग काय कारवाई करणार, यावर बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी थेट बातचीत केली आहे काँग्रेस नेते डॉक्टर शैलेश अग्रवाल यांच्याशी. पाहूयात.
महाराष्ट्रभरात लोकसभाची रणधुमाळी सुरू झाली आहे, जिकडे तिकडे आचारसंहिता सुरू झाली आहे. पण वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये आता नुकतीच एक गोष्ट उघड झाली की ज्या खताच्या बॅगमुळे आचारसंहितेचा भंग होत आहे. त्यासोबतच आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे डॉक्टर शैलेश अग्रवाल साहेब. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीत आचारसंहितेचा भंग करण्यात येत आहे?
मोठ्या प्रमाणात खताचा साठा सध्या जिल्ह्यात आलेला आहे आणि या खताच्या बॅगांवर नरेंद्र मोदी साहेबांचे फोटो आहेत आणि हा आचारसंहितेचा स्पष्ट भंग होत आहे. आणि या ठिकाणी जे आत्ताच तुम्ही सांगितलं की प्रशासनाकडून सांगण्यात आलं की बा याच्यावर आम्ही लेबलिंग करणार आहोत, तर हे लेबलिंग नेमकं कोणाच्या खर्चाने होणार आहे? पुन्हा जनतेचा घामाचा पैसा हे नरेंद्र मोदीचे फोटो लावण्यात आणि पुन्हा ते फोटो लपवण्यात याच्यातच खर्च करायचा का? हा खर्च नेमका कोणाकडून वसूल करायचा आणि तुम्ही लावलेले त्याला जे काही स्टिकर्स राहील, पेपर्स राहील, त्याचा टिकाव कुठपर्यंत राहणार आहे? पुन्हा ते उघडून पुन्हा त्याच्यातले फोटो दिसणार नाही का? या सर्व गोष्टींचा विचार झालाच पाहिजे. ज्या अर्थी माहीत होतं की येत्या काळात देशात निवडणूक आहे, त्या निवडणुकांच्या तोंडावर पाचही वर्ष तर तुम्ही मोदी साहेबांचे फोटो आम्हाला जबरदस्तीनं दाखवलेच प्रत्येक ठिकाणी, ते पेट्रोल पंप असो, घर असो, दार असो. आता फक्त आता बोलू नये पण येईना, आता अंडरगार्मेंट्सवर फक्त मोदी साहेबांचे फोटो छापले नाही तेवढंच सोडलं आहे, बाकी तर प्रत्येक ठिकाणी ते फोटो छापले. प्रचार करावा किती करावा याचाही काही एक काहीतरी तारतम्य असायला पाहिजे असं मला वाटते. तर या निमित्तानं मी एवढंच बोलू इच्छिन की ह्या ज्या खताच्या थैल्या आहेत याला पुन्हा लेबलिंग करण्यासाठी अडवल्या जाईल. शेतकऱ्यांना आता खताची गरज आहे त्यावेळेस खत त्यांच्याकडे पोहोचणार नाही आणि या खताची किंमत आधीच वाढली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला लेबलिंग करा, हे करा, ते करा आणि ते लेबलिंग तात्पुरते अशा स्वरूपाचे राहील का ते डिलिव्हर होता होता खताच्या बॅगा जेव्हा एकावर एक ठेवण्यात येते, काढण्यात येते, नेण्यात येते, तेव्हा ते सगळे लेबल फाटफूट होईल आणि मोदी साहेबांचा फोटो सगळ्यांना पाहायला मिळेल. हे आचारसंहितेचा भंग आहे. याच्यावर हे थुकापालिशी लेबल लावण्याचे, याच्या त्याच्या त्याला लपवण्याच्या गोष्टी करण्यापेक्षा थेट या बॅगा बनवण्यासाठी आणि याच्यावर मोदी साहेबांचे निवडणूक काळात फोटो लावण्यासाठी कोण जबाबदार आहे त्यांच्यावरही कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यासोबतच या ज्या खताच्या बॅगांवरती नरेंद्र मोदी साहेबांचे फोटो आले याबद्दल केंद्रीय निवडणूक विभागाने भाजपावर या ठिकाणी आचारसंहितेच्या भंगाची कारवाई केलीच पाहिजे ही माझी मागणी आहे. आणि यासाठी या खताच्या बॅगा विकत घेऊन बाकायदे याचे बिलं घेऊन निवडणूक आयोगाकडे याची तक्रार मी नोंदवणार आहे.
नक्कीच देशभरात गेल्या 10 वर्षापासनं सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो प्रत्येक ठिकाणी, पेट्रोल पंप असो वा घर असो, सिलेंडर असो, रसोई असो, त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळाले. पण आता या आचारसंहितेच्या काळात देखील ज्या की पत्रकार परिषदेत मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी घेऊन सांगितले की आम्ही कुठल्याही आचारसंहितेचा भंग असा होऊ देणार नाही, प्रत्येक याला आम्ही पोस्टर लावू, बंद करू, ते कुठेही असं दिसणार नाही. परंतु आता खताच्या बॅगावर जे नरेंद्र मोदीजींचे फोटो दिसते आहेत, तर यावर आता मोठमोठ्या समाज सेवकांची मागणी आहे, काही कार्यकर्त्यांची मागणी आहे की आता केंद्रीय निवडणूक आयोगाने भाजपा सरकारवर मोठ्यात मोठी आचारसंहिता भंगची कारवाई करण्यात यावी. Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.